अकोल्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. शहरातील मानेक टॉकीजजवळ असलेल्या गोपाल ट्रेडर्समध्ये काल रात्री अचानक भीषण आग लागली, ज्यामुळे परिसरात खळबळ उडाली होती. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण इमारतीमध्ये अडकलेल्या जवळपास 30 लोकांचे प्राण थोडक्यात वाचले.
अकोला शहरातील माणेक टॉकीजजवळ असलेल्या गोपाल ट्रेडर्समध्ये शनिवारी रात्री अचानक भीषण आग लागल्याने संपूर्ण परिसरात एकच गोंधळ उडालाय. आगीच्या ज्वाळा इतक्या तीव्र होत्या की पाहता पाहता संपूर्ण इमारत दाट धुराने वेढली गेली. हे दृश्य खूपच भयानक होते, परंतु सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवित किंवा वित्तहानी झाली नाही. मात्र इमारतीमध्ये राहणाऱ्या सुमारे 30 लोकांचे प्राण थोडक्यात वाचलेत, ज्यांना वेळेत सुरक्षित बाहेर काढण्यात आले. आग लागल्याची माहिती मिळताच अग्निशमक दलाच्या 2 गाड्या तात्काळ घटनास्थळी पोहोचल्यात आणि वेळ न घालवता बचाव कार्य सुरू करण्यात आले. अग्निशमक दलाच्या कर्मचाऱ्यांनी सुमारे 2 तासांच्या अथक प्रयत्नानंतर आगीवर पूर्णपणे नियंत्रण मिळवले. या संपूर्ण बचाव कार्याचे नेतृत्व अग्निशमक अधिकारी मनीष कतले यांनी केले आहे. त्यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली संपूर्ण टीमने उत्कृष्ट समन्वयाने काम करत एक मोठी दुर्घटना टाळली आहे. या अग्निशमक मोहिमेत फायर ब्रिगेडचे चालक दीपक दाणे, fireman Gopal Ingade, Avinash Sangde, Mohammed Rizwan Qureshi, Anil Khirodkar, lead fireman Prakash Bhumbalkar, Vijay Raut आणि नितीन कोलटके यांचा समावेश होता. अग्निशमक दलाच्या तत्परतेमुळे आणि त्यांच्या धाडसी प्रयत्नांमुळेच वेळेत आगीवर नियंत्रण मिळवता आले आणि मोठे नुकसान टळले. प्राथमिक माहितीनुसार आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तथापि याची अद्याप अधिकृत पुष्टी झालेली नाही. स्थानिक नागरिकांनी अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांचे कौतुक करत सांगितले की जर थोडाही उशीर झाला असता तर एक मोठा अपघात घडू शकला असता.
निश्चितच अग्निशमन दलाच्या जवानांनी आपला जीव धोक्यात घालून एक मोठी दुर्घटना टाळली आहे. ही घटना आपल्याला पुन्हा एकदा आठवण करून देते की आग प्रतिबंधक आणि सुरक्षा उपायाचे पालन करणे किती महत्त्वाचे आहे. आशा आहे की चौकशीनंतर आग लागण्याचे खरे कारण समोर येईल.